नमस्कार, मी मारुती गुंडिले. आपण पाहत आहात K J news India Marathi. Jalkot तालुक्यातल्या गव्हाण गावातील भाविक भक्तांनी दिले गणरायाला निरोप. मिरवणुकीनंतर गणेशोत्सवाचे विसर्जन. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या गव्हाण गावात बाल गणेश मित्र मंडळाच्या वतीने सात दिवसीय गणेश उत्सव साजरा करण्यात आला. हा उत्सवाचे आयोजन गव्हाण गावातील डॉक्टर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे चौक येथे साजरा करण्यात आला होता. तर गणरायाचे सात दिवसाकरिता स्थापना करण्यात आली होती. सातही दिवस सकाळ संध्याकाळ गणरायाच्या मूर्तीची भक्तिभावाने पूजन करण्यात आले. तर सातव्या दिवशी दोन सप्टेंबर रोजी गणरायाच्या मूर्तीची भव्य मिरवणूक गावातील प्रमुख रस्त्याने काढण्यात येऊन संध्याकाळी सात वाजता या मिरवणूक व या उत्सवाचे विसर्जन करण्यात आले आहे. या उत्सवात पोलीस प्रशासनाकडून पोलीस अधिकारी मारुती जायभाये, रोहिदास सांगळे यांचीही प्रमुख उपस्थिती होती. मंडळाचे प्रमुख अमोल निर्णे, अध्यक्ष सचिन घोडके, कार्याध्यक्ष सदाशिव घोडके, उपाध्यक्ष बालाजी हुगे, सहमंडळाचे कार्यकर्ते रामेश्वर कारलेवाड, गणेश सांगवे, पांडुरंग वजिरे, डी आर घोडके, व्यंकट बोईनवाड, यादव रेकोळवाड, भागवत बोईनवाड, गणपती बोईनवाड, कैलास घोडके, विकास वजिरे, विशाल वजिरे व समस्त गा गव्हाण गावचे गावकरी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जळकोट प्रतिनिधी गणपत वजिरे. आपण पाहत रहा K J news India Marathi.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.